महाराष्ट्राच्या राजकारणात कायम चर्चेत असलेलं नाव म्हणजे sharad pawar. 84 वर्ष वय असलेले sharad pawar अजूनही राजकीय आणि सामाजिक जीवनात सक्रिय आहेत. त्यामुळे पवारांच्या छोट्यातल्या छोट्या गोष्टींची देखील चर्चा होत असते. यावरून कधी त्यांच्यावर टीकेचा भडीमार केला जातो तर कधी कौतुकही वाट्याला येतं. तर हेच sharad pawar आता पुन्हा एकदा आपल्या विधानाने चर्चेत आलेत. sharad pawar शाकाहारी की मांसाहारी असा प्रश्नही विचारला जाऊ लागलाय. पाहूया त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. 2 वर्षांपूर्वी sharad pawar पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी येणार होते. पण आधी sharad pawar एकदाही या गणपतीच्या दर्शनासाठी आले नव्हते. त्यामुळे पवार येणार म्हटल्यावर शहरात चर्चा रंगली. मात्र sharad pawar आले आणि त्यांनी मंदिरात न जाता बाहेरूनच दर्शन घेतलं आणि यावरून पुन्हा चर्चा सुरू झाली. ती काही होऊ लागली. त्यावर राष्ट्रवादीकडून स्पष्टीकरण देताना शरद पवारांनी मांसाहार केला होता, त्यामुळे ते मंदिरात गेले नाहीत असं सांगण्यात आलं. मात्र तरी देखील अनेकांना sharad pawar हे शाकाहारी की मांसाहारी असा प्रश्न पडला होता. त्याचे उत्तर आता खुद्द पवारांनीच दिलंय. शरद पवारांनी मंगळवारी बारामतीतील महावीर भवन येथे जाऊन काही जैन मुनींचे दर्शन घेतले. यावेळी sharad pawar आणि या जैन मुनींमध्ये काही चर्चाही झाली. दरम्यान एका जैन मुनींनी शरद पवारांना उद्देशून शाकाहाराबद्दल तुमचं मत काय असा प्रश्न विचारला. त्यावर शरद पवारांनी काय उत्तर दिलं तुम्हीच पहा.
और एक और चीज कह के बात अपनी पूरी करूंगा कि शाकाहार के विषय में आपका क्या मन है?
Mic, mic, mic.
आजकल मैं पूरा शाकाहारी, आजकल किसी के नहीं, तो मुझे कुछ सिखाने की आदत नहीं. किसी के लिए नहीं था, मैं पिछले साल से मैंने तय किया, अब तो केवल शाकाहारी.
इसलिए कह रहा हूं कि एक नेता जब किसी चीज को अपने साथ लेके चलता है तो जनता उसको फॉलो करती है. आप जनता के लीडर माने जाते हैं, आपको लोग फॉलो करते हैं. तो एक
एक असं आहे की मी सुद्धा काल त्या ठिकाणी बोललो, भुजबळ साहेब आमचे वरिष्ठ नेते आहेत, काल पक्षाचा वर्धापन दिन त्या ठिकाणी होता, पण आज वर्तमानपत्रामधून किंवा वाहिन्यांच्यामधून एक बातमीसुद्धा आलेली आहे की प्रदेशाध्यक्ष म्हणून मी सर्वांना सूचना केलेल्या आहे जाहीरपणाने, भुजबळ साहेबांना नाही, भुजबळ साहेब माझे वरिष्ठ नेते आहेत, पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, की प्रवक्त्यांनी किंवा अन्य कोणी मंत्री महोदयांनी आता विधानसभेच्या जागा वाटपाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी चर्चा करू नये. भुजबळ साहेबांना तो अधिकार आहे, त्याच्या बाबतीमध्ये मी काय या ठिकाणी काय बोलणार नाही. या उलट काल आम्ही पाहिलं की जितेंद्र आव्हाडांचं भाषण झालं आणि जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की 4 वेळेला पवार साहेबांनी अजितदादांना वेडं बनवलं आणि 5व्या वेळेला सोडून दिलं. म्हणजे आम्ही जी भूमिका मांडत आलो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये जाण्यासाठी पक्षाच्या नेतृत्वाची सहमती होती. या विषयावरती काल आव्हाडांनी जाहीर भाषण वर्धापन दिनाच्या निमित्ताने पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये करून आम्ही आजवर जी काय भूमिका वर्षभरामध्ये मांडली त्याच्यावरती शिक्कामोर्तब त्यांनी केलेला आहे. धन्यवाद.
दरम्यान शरद पवारांनी मंगळवारी महावीर भवन या ठिकाणी व्यापाऱ्यांचा मेळावा घेतला. तत्पूर्वी त्यांनी महावीर भवनमध्ये आलेल्या जैन मुनींचे हात जोडून आणि नारळ देऊन दर्शन घेतले. यावेळी शरद पवारांनी मुनींसोबत जैन धर्माविषयी चर्चाही केली. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, lokmat.com.